नमस्कार. सुधाकर एकटेच बसलेले असतात. तेवढ्यात मीराला जाग आलेली असते आणि मीरा बाहेर आलेली असते. सुधाकर रावांना एकटं बसलेलं बघून मीरा म्हणते, बाबा बाबा काय झालं? तुम्ही एवढ्या रात्री इथे काय करताय? अहो झोपा ना जाऊन. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, कसं झोपू मी? तूच सांग ना मीरा, कसा झोपू? अगं माझा पोरगा अजून घरात आला नाही आणि तो जर का तिथे राहिला ना तर मात्र मी हरलो. तेव्हा लगेच मीरा बोलते, असं काही नाही होणार, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. बाबा मी तुम्हाला सांगते ना, रवी भाऊजी कधीच तुमच्या स्वाभिमानाला धक्का लागेल असं वागणार नाहीत. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा काहीही कर पण माझ्या पोराला घरात आण. मीरा मला माहिती आहे तिथे तुझी काही चूक नव्हती, तू बरोबर होतीस, पण तरीसुद्धा मी तुला सांगतोय बाळा, माझ्या मुलांना घरात घेऊन ये. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा मी तुम्हाला वचन देते, मी रवी भाऊजी आणि रियाला या घरात आणेनच, तुम्ही काळजीच करू नका, ती दोघंही या घरात येतील. तेव्हा मात्र सुधाकररावांना खूप बरं वाटतं. तेव्हा मीरा बोलते, पण आता मात्र तुम्ही जाऊन शांत झोपायचं, आराम करायचा, कसलाही विचार करायचा नाही, कळतंय का? तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात हो, आणि तिच्या डोक्यावरती हात ठेवत ते तिथून निघून गेलेले असतात. मीरा बोलते, बाबा मी तुम्हाला वचन तर दिलंय, पण ते कसं निभावू मलाच कळत नाही, कारण तो विक्रांत कसा आहे ते मला चांगलंच माहिती आहे आणि रियाचे वडील सहजासहजी ऐकण्यातले नाहीत, पण मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निघून जाईल. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की विक्रांत आणि शलाका खूपच खुश असतात. त्यावेळेला शलाका म्हणत असते, आता आपण जिंकलं, आपली मुलगी इथे आली आणि तो रवीसुद्धा इथेच थांबलाय. तेव्हा विक्रांत बोलतो, काहीही झालं तरी त्या रवीला मी आता इथून जाऊ देणार नाही. तो सुधाकर माझ्या पायावरती नाक रगडून त्याने माफी मागितली पाहिजे, तेव्हा विचार करेल. तर इकडे रवीला मात्र शांत झोपच लागत नसते. रिया मात्र शांत झोपलेली असते. रवी म्हणत असतो, मला इथे राहायचं नाही, काय करू मी? मला माहिती आहे ना पप्पा झोपले सुद्धा नसतील, त्यांना खूप काळजी वाटत असेल, मी नाही इथे राहू शकत, उद्या सकाळीच मी इथून निघून जाणार. तर इकडे सकाळी सकाळी सगळेजण उठलेले असतात. मीरा सुद्धा तयार होऊन बाहेर आलेली असते. त्यावेळेला निरूपा मीराला बोलते, कुठे चाललीस एवढी सजून वगैरे? तेव्हा मीरा बोलते, माझं एक काम आहे त्यासाठीच मी बाहेर चालली आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, कामं कोण करणार?
घरात
त्यावेळेला लगेच मीरा बोलते, तू आहेस ना, तू सुद्धा या घरची सूनच आहेस देविका, स्वतःला खूप शाणी समजू नकोस. देविका, तुला सुद्धा या घरची कामं केलीच पाहिजेत.
तेव्हा निरूपा बोलते, ए देवी कशी असं बोलायचं नाही हा. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, सासूबाई खरं तर तुमचा माझ्याशी काही संबंध नाही. काल जेव्हा मला तुमची गरज होती तेव्हा तुम्ही माझी बाजू घेतलीत का तिथे? तेव्हा तमाशा बघत राहिलात आणि काल त्या विक्रांतच्या बाजूने बोललात, पण आज मात्र मी तुमचं अजिबात ऐकून घेणार नाही हा. आज मात्र तुमचं हे तोंड बंद करा आणि यापुढे घरात काय कामं करायची आणि काय नाही हे तुम्ही सांगायची गरजच नाही आहे. मला तर या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषय तर मला वाढवायचाच नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. आणि मीरा तिथून निघून गेलेली असते. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग येतो. निरूपा बोलते, हिची एवढी हिंमत, येऊ दे तिला परत घरात. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, बस कर निरूपा, अगं काय चाललंय तुझं, का अशी वागतेस तू? निरूपा तुझ्या वागण्याला काडी मात्रही अर्थ नाही. अगं तुला असं वागून काय मिळतंय काय? तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाहीये. कोण आहात कोण तुम्ही? जेव्हा ती मीरा माझा अपमान करत होती तेव्हा तुम्ही माझी बाजू घेतली नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, काल घराची इज्जत चव्हाट्यावर आली होती तेव्हा सुद्धा तू घरातल्या लोकांचा विचार केला नाहीस, त्यांच्या बाजूने बोलावं असं तुला वाटलं नाही आणि आता तू मला माझ्याशी असं बोलतेस. निरूपा तुझं तोंड बंदच ठेव. तर इकडे रवी तयार होऊन बाहेर आलेला असतो आणि त्याच वेळेला तो म्हणतो, रिया मी या घरातून निघून चाललोय, मला इथे नाही राहायचं. रिया रिया तू ठरव आता काय करायचं ते. तेव्हा लगेच मोठ्यानी रिया बोलते, रवी काय बोलतोयस तू? रवी अरे असं का बोलतोस, प्लीज असा विचार नको ना करूस. रवी तुझं हे वागणं नाही पटत आहे मला, जरा माझ्या वडिलांचा तरी विचार कर. तेव्हा लगेच रवी बोलतो, सॉरी रिया, तू सुद्धा माझ्या घरच्यांचा विचार करावा अशी माझी इच्छा आहे, पण तू करतोयस का? नाही ना. तूच विचार कर रिया, तू फक्त तुझ्या वडिलांची बाजू समजून घेतलीस पण माझ्या घरच्यांची बाजू समजून घेतलीस. तेव्हा लगेच रिया बोलते, रवी असं काय बोलतोस, मी तुझ्या माणसांना समजून घेत नाही. रवी प्लीज असा विचार नको ना करूस, जरा तरी माझा विचार कर. रवी खरंच तू माझा विचार करतच नाहीयेस. तेव्हा रवी बोलतो, खरंच रिया मी तुझा विचार नाही करत. मी तुला सांगतोय रिया, आपण घरी जाऊया, घरी जाऊन आपण या गोष्टींमध्ये बोलूया, पण तू मात्र माझं ऐकतच नाहीस. तुझा या माणसावरती विश्वास आहे, मी नाही म्हणतच नाही, तू ठेव तुझ्या वडिलांवरती विश्वास, पण हा माणूस कसा आहे ना रिया, हे मला सुद्धा चांगलं माहिती आहे. रिया हा माणूस फसवतोय हे सुद्धा मला माहिती असताना मी गप्प बसायचं का? रिया, हा माणूस कोणत्याही थराला जाऊ शकतो तुला या घरात आणण्यासाठी आणि त्यांनी तसंच केलंय. मीरा वहिनीला त्यांनी दुखावलंय आणि तरीसुद्धा तुला असं नाही वाटत की तू एकदा येऊन मीरा वहिनीशी बोलावं, तिच्याशी बोलून नीट काय ते समजून घ्यावं, पण तुला मात्र ते करायचंच नाहीये. तेव्हा लगेच रिया मोठ्याने बोलते, रवी बस, काय चाललंय तुझं सारखं? अरे मीरा वहिनीला मी समजून घेत नाही का? तिचा अपमान जर का झाला असेल तर तिने मला सांगावं. तेवढ्यात मात्र मीरा मोठ्याने बोलते, हो रिया, माझा अपमान झाला, त्याशिवाय माझा नवरा इथे येऊन गोंधळ घालणार नाही. रिया, तुला काय वाटलं ते उगाचच अपमान करतील का? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली? पहिल्यांदा माझ्या घरातून चालती पड. आणि तो विक्रांत मीराला जोरात धक्काबुक्की करणार. तेवढ्यात मीरा विक्रांतला जोरात ढकलून देते आणि बोलते, मला हात उचलायला भाग पाडू नका विक्रांत सर, कारण मला सुद्धा हात उचलता येतो, पण तुम्ही रियाचे आई वडील आहात म्हणून मी गप्प आहे. काय आहे ना, तुम्हाला दुसऱ्याच्या मुलीच्या इज्जतीचं अजिबात काहीच नाही. तुम्ही काल जो गोंधळ घातलात ना त्यामुळे माझ्या अब्रूचे धिंडवडे काढले तुम्ही. रिया, तुला माहिती आहे तुझा बाप काय म्हणाला ते? विचार ना त्याला, विचार. रिया सॉरी, तुझ्या बापाचा मी एकेरी उल्लेख करतेय, पण काय करणार, माझ्याकडे पर्यायच नाही आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा वहिनी तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुझ्या बापानी सर्वांदेखत मला सांगितलं स्वतःला विक आणि पैसे कमव. हे ऐकल्यानंतर रियाचे धाबेच दणाणतात. रिया लगेच मोठ्याने बोलते, काय? तेव्हा विक्रांत बोलतो, असं मी काही म्हणालेलो नाही रिया. तेव्हा लगेच रवी बोलतो, मीरा वहिनी कधीच खोटं बोलणार नाही रिया. तेव्हा लगेच रिया बोलते, रवी हे तू मला सांगायची गरज नाही, मीरा वहिनीवरती माझा पूर्ण विश्वास आहे, ती कधीच खोटं बोलू शकत नाही याची मला खात्री आहे. त्यामुळे प्लीज रवी तू मला लाजावू नकोस. तेव्हा लगेच रवी बोलतोस, बघितलंस रिया, बघितलंस तुझा बाप किती खालच्या थराला गेला होता. रिया अगं तू या गोष्टीचा विचारच केला नाहीस आणि तू तू नाही नाही ते सत्या दादाला बोललीस, त्याचा अपमान केलास. तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड हे सर्व खरं आहे का? तेव्हा लगेच मीरा बोलते, ते काय बोलतील, ते तर स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्नच करतील ना. तेव्हा लगेच विक्रांत बोलतोय, चल निघ माझ्या घरातून, काही गरज नाहीये तुला इथे यायची, माझ्या मुलीच्या मनात नाही नाही ते भरवायला आलीस का? तेव्हा लगेच मोठ्याने मीरा बोलते, एक मिनिट, मी तुमच्या मुलीच्या मनात काही बाई भरवायला नाही आले, मी गायकवाडांच्या सुनेला न्यायला आली आहे आणि गायकवाडांच्या सुनेनी तिच्या घरात परत यावं एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही.
हे ऐकल्यानंतर रवी बोलतो, मीरा वहिनी एवढं सगळं सहन केलंस तरी सुद्धा तू इथे आलीस. तेव्हा मीरा बोलते, काय करणार होते मग मी, माझ्याकडे दुसरा पर्यायच कोणता शिल्लक ठेवला नाही आणि आता तुम्ही असं वागताय. अरे जरा तरी विचार करा ना. रवी भाऊजी, रिया काल तुम्ही घरात आला नाहीत म्हणून बाबा झोपले नाहीत, त्यांच्या डोळ्याला डोळा लागला नाही. रवी भाऊजी तुम्हाला तर माहिती आहे ना बाबांचा स्वभाव. तेव्हा लगेच रवी बोलतो, मला माहिती आहे, पण काय करू, माझे तर हात बांधले गेले होते. एकीकडे रिया तर एकीकडे हे सर्व, मला तर काय करावं तेच कळत नव्हतं. तेव्हा रिया बोलते, मीरा वहिनी सॉरी, आणि डॅड मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. डॅड तुला असं वागून काय मिळालं, असं तू का वागतेस डॅड, बोल ना, का वागलास? मीरा वहिनीचा एवढा घाणेरडा अपमान केलास तू, तुला जरासुद्धा लाज वाटली नाही का? तेव्हा लगेच विक्रांत मोठ्याने बोलतो, हे बघ रिया, तू माझ्यावरती विश्वास ठेव, ही मुलगी तुझ्या मनात काही बाई भरवतेय. तेव्हा लगेच मोठ्याने मीरा बोलते, अजिबात नाही हा, मी काही बाई भरवत नाही, मी का भरवेन कुणाच्याही मनात, आणि माझ्या मनात असा विषय सुद्धा नाहीये, प्लीज जरा तरी विचार करून बोलायचं. तेव्हा मात्र तिला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्यावेळेला लगेच रिया मीरासमोर हात जोडते आणि मीराची माफी मागते आणि मीराला बोलते, मीरा खरंच सॉरी, मीरा खरंच मला माफ कर, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं. तेव्हा लगेच मीरा बोलते, it's okay, सोडून दे विषय आता. आणि रिया तसंही मला तुझ्या बाबतीत काहीच म्हणणं नाहीये. रिया तू जे वागलीस तेच मी वागले असते, माझ्या वडिलांची बाजू घेतली असती. तेव्हा लगेच रवी बोलतो, नाही मीरा वहिनी, तू रियाला तुझ्या जागी ठेवूच नकोस, कारण मला पूर्णपणे खात्री आहे जरी तुझ्या वडिलांची बाजू चुकलेली असली तरी सुद्धा तू तेव्हा तिथे समजून घेतलं असतंस नक्की बाजू कोणाची आहे. तुझा हा स्वभाव आहे मीरा वहिनी, तू कोणालाही कधीच उलटून बोलली नसतीस. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, या गोष्टी कशाला वाढवताय, आता हा विषयच संपवा. आणि रिया, रवी भाऊजी तुम्ही घरात चला, एवढीच माझी इच्छा आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, हो मी घरी येणार. तेव्हा विक्रांत बोलतो, तू काय डोक्यावर पडलेस का? अगं काय गरज आहे तुला तिकडे जायची, प्लीज तू तिकडे जाऊ नकोस आणि तुझं हे वागणं बरोबर नाहीये, जरा समजून घे. तेव्हा लगेच रिया बोलते, एक मिनिट, तुला हे सर्व बोलायची गरजच नाहीये, आता तर मला हा विषय अजिबात वाढवायचा नाही आणि हा विषय वाढवून मला काहीही सिद्ध करायचं नाहीये, प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र तिला खूपच धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला लगेच मीरा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते.